लहानू बाबाचा चाले कायदा, लहानू बाबाचा चाले कायदा, जगाच्या कल्याणा भरी वायदा.
सर्व लहानू भक्तांना सप्रेम जयगुरु. आज आपल्यासोबत कुऱ्हा येथील डॉक्टर पाचघरे साहेब आहेत. यापूर्वीसुद्धा लहानुजी स्वानुभवला त्यांची मुलाखत झालेली आहे. त्यांच्या जीवन प्रवासामध्ये अगदी अलीकडेच घडलेला एक प्रसंग ते आपल्याला सांगणार आहेत. डॉक्टर साहेब, जय गुरु, जय लहानुजी बाबा.
जय गुरु, जय लहानुजी बाबा.
सर्वात आधी तुमचं संपूर्ण नाव सांगा,
माझं नाव बाबूराव नारायणराव मोजरीकर उर्फ सुधीर पाचघरे.
मूळ गाव सांगा तुमचं.
माझं मूळ गाव, मी आता कुर्याला राहतो, तसं मोजरी माझं प्रॉपर आहे, पण मी कुर्याला राहतो.
बरोबर आहे. तर अलीकडे घडलेला तुमच्या जीवन प्रवासातला जो प्रसंग आहे तो प्रसंग वर्णन करा.
मी माझ्या मुलीला 2022 पासून लग्नाला काढलं होतं आणि नेहमी नेहमी मी लहानुजी महाराजजवळ विनवणी करायचा, देवा माझ्या मुलीचा योग येऊ दे ना, देवा माझ्या मुलीचा योग येऊ दे ना, चांगला योग येऊ दे देवा.
हो, बरं, हो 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 हो
असं करता करता 22 गेलं, 23ही गेलं, 24मध्ये ते काय म्हणाले मला एक दिवस, यंदा नाही म्हणे पुढच्या वर्षी योग येते म्हणे आपला, असे ते माझ्याशी बोलले.
हो हो हो, अच्छा,
ध्वनी दृष्टांत घडला मला, स्वप्न दृष्टांत नाही, ध्वनी दृष्टांत.
असं असं नाही, अच्छा,
तर त्यांनी मला सांगितलं का यंदा नाही म्हणे पुढच्या वर्षी येते.
बरं,
मग मी माझी मुलगी 2024मध्ये कोणाला दाखवली नाही, कारण की बाबाजी यंदा येतच नाही योग, तर मी काय करू.
हो हो हो, बरोबर,
तर मग असं करता करता पहिले आमच्या माळी समाजचं ऋणानुबंध निघते, त्या ऋणानुबंधामध्ये मोठी आट जर दिली तर 3000 रुपये पडते.
बरं. बरं,
मी 2 वर्ष ती मोठी आट दिली, पण योग काही आला नाही.
हो, बरं,
तर मग मी म्हटलं एवढी मोठी आट कशाला द्यायची, 200 रुपयाची छोटी देऊ, नाहीतरी बाबाजी तर म्हणते येते.
हो
असं करता करता 2025 निघालं आणि 2025 निघालं.
हो
बाबाजी म्हटलं आता 2025 निघालं, आता माझ्या पुरीचा योग आला पाहिजे म्हटलं.
हो,
तर असं त्याच्याहून 1 महिना 1.5 महिना चालला गेला. तर फरवरी महिन्याच्या 22-23 तारखेला मला एक बायोडाटा आला एका मुलाचा.
बरं, हं,
तर मी उघडून पाहिला तो, त्याच्यात मागे दुसऱ्या मुलाचा बायोडाटा होता.
हं,
असे 2 बायोडाटे आले, एक होता नागपूरचा आणि एक होता यवतमाळचा.
बरं बरं,
तर मी म्हटलं साला, म्हटलं आपल्याला 2 बायोडाटे आले म्हटलं, एक पोरगा होता MS आणि एक होता कम्प्युटर सायन्सवाला.
हं, बरं बरं,
तर मग मी म्हटलं ठीक आहे म्हटलं पाहू आता, बाबाजीनं तर पाठवला म्हटलं आपल्याला.
हं,
मग असं करता करता आता कसं करावं आपण, तर मला की नाही एक दृष्टांत घडला परत.
बरं.
मी त्यांना पोरगी दाखवली,
हो.
पोरीचे आईवडील पोराचे आईवडील माझ्याकडे आले, मी त्यांना पोरगी दाखवली.
बरं. हो.
प्रथम दर्शनी तो मुलगा आमच्या तिघांच्याही नजरेत नव्हता.
असं काय?
हो, नव्हता तो मुलगा.
बरं बरं.
म्हटलं दादा काय करावं म्हटलं, देवाला येण्या तुम्ही हे परिस्थिती आणली म्हटलं, का आमच्या नजरेत नाही आहे म्हटलं.
हो.
झालं म्हटलं, पण परिस्थिती आता तशी आणली म्हटलं तुम्ही, मी काय करू म्हटलं. मी माझ्या मुलींनाही म्हटलं, बाई म्हटलं हे लहानुजी महाराजचा प्रसाद आहे म्हटलं, तो आपल्याला ॲक्सेप्ट करावंच लागते म्हटलं, कारण की याच्याशिवाय तुझा वर दुसरा आहेच नाही म्हटलं.
हो. बरोबर.
तर ती मग ॲग्री झाली, ठीक आहे बाबा लहानुजी महाराज म्हणते तर मग ठीक आहे.
हो.
तर मग ते माझ्याकडे आले, मी त्यांना दिवस दिला का बा या या तारखेला मी तुमच्याकडे मुलगा बघायला येतो.
हो.
आम्ही मग त्या दिवशी मुलगा बघायला गेलो, तिकडून वापस आलो.
बरं.
जेव्हा लाईन्या म्हटलं कोणती परिस्थिती आणून टाकली म्हटलं माझ्यावर तुम्ही.
हो.
तर मग असा विचार करता करता ते काय म्हणते, मी म्हटलं आता नागपूरला तरी जाऊ म्हटलं. नागपूरचा एक पोरगा होता नाही यवतमाळचा होता.
हो हो.
तर ते काय म्हणतात मला, मी सकाळी उठलो म्हटलं कुठं जाऊ म्हटलं देवाला लाईन्या सांग ना मला.
हो.
तर तो काय म्हणते यवतमाळ.
बरं.
म्हटलं साला यवतमाळला जावं लागते म्हटलं बाई, आता इथं आपला योग आहे म्हटलं. ठीक आहे, आता लहानुजी महाराज म्हणते तर मग ठीक आहे म्हणे आपण जाऊ म्हणे. तर मग गेलो, मी आलो वापस आलो पोरगा पाहून.
हो.
तर ते काय म्हणतात मला, मी देवाला म्हटलं, देवा म्हटलं नाही अशी परिस्थिती आणली म्हटलं तुम्ही माझ्यावर.
हो.
ते काय म्हणतात मला, मी माझं काम केलं म्हणते, इथं पर तुझी मर्जी.
हो. असं
हो, मी माझं काम केलं स्पष्ट, इथं पर म्हणे तुझी मर्जी म्हणे.
स्पष्ट सांगितलं. अच्छा. हो.
मग गेलो एक दिवस, बाई म्हटलं हे लहानुजी महाराज म्हणते आपला योग इथंच आहे, हे त्याच्याकडून आलेला प्रसाद आहे, आपल्याला ॲक्सेप्ट करावंच लागते तो.
हो.
मग आम्ही स्वीकारला मग तो, ठीक आहे. मुलांना तारीख दिली, त्या मुलावाल्यांना तारीख दिली, मुलीचं लग्न. मग 2 दिवस झाल्यानंतर काय म्हणते, मी पहिलेही तुझ्यासोबत होतो, आताही तुझ्यासोबत आहे म्हणते, आणि पुढेही तुझ्यासोबत राहीन म्हणते.
असं.
एवढा मला दृष्टांत दिला त्यांनी. आज माझ्या पोरीचं म्हणजे 18 मे 2025ला लग्न आहे.
लग्न आहे 18 मेला.
हो, 2025.
वा.
हो, हे लहानुजी महाराजचा दिलेला प्रसाद आहे.
त्यानंच जोडलेला संबंध आहे.
हो हो, तेनच जोडलेला आहे. मी म्हटलं, मी माझ्या विहीनबाईला सुद्धा म्हटलं, हा लहानुजी महाराजचा योग आहे म्हटलं, हा माझा नाही तुझा नाही म्हटलं.
<laughs> हो. 2022 पासून तुम्ही प्रयत्नरत आहे.
पाच प्रयत्नात तो शेवटी लहानुजीनं तो योग आणून दिला.
हो, बरोबर.
चांगला योग आणला, मस्त बढिया.
तर डॉक्टर साहेब, तुम्ही स्वतः वैद्यकीय पेशात असून सुद्धा समर्थ लहानुजी बाबांचे निश्चिम भक्त आहात आणि तुमच्या वडिलांपासूनच तुम्ही भक्त आहात, दोघंही भाऊ तुम्ही भक्त आहात.
हो. भक्त हो. हो.
या वर्षीच्या जन्मोत्सवामध्ये तुमचे जे लहान धाकटे बंधू आहेत, लहान भाऊ आहेत, त्यांच्या हस्ते तीर्थस्थापना सुद्धा होती.
हो, ते लहान भावाचे. होते.
त्यांचा सुद्धा एक अनुभवाचा प्रसंग आपल्या चॅनलवरती आलेला आहे.
हो
तर आज जो काही तुम्ही अलीकडला प्रसंग सांगितला, तुमच्या मुलीच्या विवाह प्रसंगाचा सांगितलं, याबद्दल मी तुमचा आभारी आहे.
हो, लग्नाविषयी.
जय गुरु, जय लहानुजी बाबा.
जय गुरु.
समर्थ लहानुजी महाराज की जय.
लहानुजी महाराज की जय.